आईचा दुचाकी अपघातात मृत्यू झाला. त्यानंतर 12 तासानंतर मुलाचा कार अपघातात शेवट झाला. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. ही घटना मध्य प्रदेशच्या रिवा जिल्ह्यात घडली आहे. दोघांच्या मृत्यूमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या मायलेकांच्या पार्थिवांवर एकाच वेळी अंत्यसंस्कार करण्यात आले. राणी देवी त्यांचा मुलगा सनीसोबत दुचाकीवरून माहेरी निघाल्या होत्या. यावेळी गावापासून 12 किलोमीटर दूर समोरून आलेल्या एका दुचाकीनं त्यांच्या दुचाकीला धडक दिली. यामध्ये त्यांना मोठा मार लागला आणि यामध्ये त्यांचं निधन झालं. तसेच आईच्या मृत्यूबद्दल समजताच इंदोरला राहणारा सूरज त्याचा मित्र अभिषेक सिंहसोबत गावी निघाला. मात्र गावापासून 100 किलोमीटर दूर सतना जिल्ह्याच्या रामपूर बघेलांमध्ये त्यांच्या कारला अपघात झाला. यामध्ये त्याचे देखील निधन झाले. दरम्यान कारचा टायर फुटल्याने चालकाचं नियंत्रण सुटले आणि ती रस्त्याजवळ उभ्या असलेल्या एका ट्रॅक्टरवर जाऊन आदळली. यामध्ये त्यांचं निधन झालंय. या घटनेमुळे ग्रामस्थांना अश्रू अनावर झाले. जत्री गावात त्यांच्यावर अंत्यविधी करण्यात आले. दरम्यान मायलेकाच्या निधनाने गावावर शोककळा पसरली आहे. दोघांच्या पार्थिवांना एकाच वेळी अग्नी देण्यात आला. ते पाहून सगळेच स्तब्ध झाले. साऱ्यांच्याच डोळ्यांमध्ये अश्रू तरळले होते. आईच्या मृत्यूनंतर 12 तासात लेकाचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना समोर आल्याने कुटुंबातील सदस्यांनी एकच हंबरडा फोडला.